एमआयडीसीचा प्रश्न आहे, त्यांचं म्हणणं आहे बाबा अजून एखादी फॅक्टरी काढून गोरगरिबांना रोजगार निर्मिती करणे हेच त्यांचं मेन ध्येय आहे.
चांगलं वातावरण दोघांचं.
दोघांचं पण कसं काय?
हम्म. अटीतटी दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत.
बर.
हम्म.
काय गावातून पुन्हा लीड झाली इथं?
चांगलं दोघाला बी जाणार.
काय सचिन मालकांनी काम केली का नाही?
भरपूर काम आहे आमच्या भागात. एक नेता व्हायला मोठा, काय अडचण नाही आम्हाला, बिनधास्त.
हा. होय.
सचिन मालक.
बर, या कधी
हं, आम्हाला काय माहिती आहे?
होय, चर्चा तर काय ऐकली का नाही? कोण उभारणार?
चर्चा पण ती ऐकायला कमी आहे.
बर बर बर
ते आपल्या शेजारचा माणूस कसं सोडायचा?
बर.
शेजारचा माणूस कसं सोडायचा?
गेला नाही, ही गेला नाही, ते गेला नाही, हे असं विरोधकाचं चालूच आहे ना. आहे विकासावरची निवडणूक नाही, ही फक्त एकूणमेकाचं टीका करण्यासाठी निवडणूक.
कसं काय म्हणजे आता यांच्याकडे पंचवीस तीस वर्ष यांच्याकडे सत्ता होतीच की.
बर.
कसा विकास झाला?
बर.
हा, फक्त पोटरेशीचा विकास झाला.
तेराशे चौदाशे मतदान पोलिंग होते. त्याच्यापैकी माझ्या मते मी एकशे एक टक्का सांगतो की बाबा हजार बाराशे
औषध आहे माझं, हे सतराशे पन्नास रुपये औषध आहे.
हा.
माझी अडीचशे रुपये जीएसटी कट आहे.
बर.
मग त्यांच्या काय बापाला निधी फिती देते ते आम्हाला देणार?
होय.
पक्ष दादा हे आमचे उमेदवार, दादा हे सगळं कर्तव्य आमचं.
बर. बर बर.
जे विजयराज दादा जे सांगतील त्या बाजूला आम्ही काम करणार.
हा हा. बर.
तर हे वगळलं होतं, अतिवृष्टीच्या वा- पैशापासून वंचित ठेवलं होतं.
हम्म.
आमदार साहेबांनी जाऊन भेटून लोक फिरून सा- जी
सचिन जाधव.
दोघा जे चार दिवस आता हवा असते इकडं तिकडं, आता कोणचं आता येईल तर आपल्याला काय कळते एवढं.
होय. कळतंय. प्रश्न कोणी सोडवले होते काय?
हा?
प्रश्न कोणी सोडवले का कोणाच्या?
प्रश्न आता ही अं, ही जवळ शेजारची आहे ते.
या ठिकाणी श्रीफळ वाढवून प्रचाराला शुभारंभ झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं कुरुल जिल्हा परिषद गटातील आपण इंचगाव या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जनतेची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो. काय जनतेची प्रतिक्रिया आहे, बोला बिंदास. या सदरामध्ये खरं तर उमेश पाटील विरुद्ध सचिन जाधव अशी या ठिकाणी फाईट होणार आहे. खरं तर हाय व्होल्टेज ड्रामा म्हटलं जाते. मोहोळ तालुक्यातील पेनूर जिल्हा परिषद गट आणि कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये अत्यंत हाय व्होल्टेज असं अ, वातावरण या ठिकाणी आहे. त्याच अनुषंगाने आपण इंचगाव या ठिकाणी जनतेची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. काय वातावरण आहे ते जिल्हा परिषद इकडे सचिन जाधव, उमेश पाटील, पंचायत समिती?
दोन्हीचं बी अटीतटीचं वातावरण, चांगलं वातावरण दोघांचं.
दोघांचं पण कसं काय?
हम्म. अटीतटी दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत.
बर.
हम्म.
काय गावातून पुन्हा लीड झाली इथं?
चांगलं दोघाला बी जाणार चांगलं.
होय.
ते विजयराज दादा डोंगरे जे सांगतील ते आम्ही करणार आहोत.
बर.
हम्म, त्यांचा आदेश आम्ही मानणारी माणसं.
बर, इकडे विजयराज जिल्हा हवा चालू आहे म्हणत.
हा, दादांनी कामं दिलीत ना भरपूर.
होय.
हे दूध घालायचं सकाळी.
होय, काय वातावरण पंचायत समिती जिल्हा परिषद?
हम्म. वातावरण सचिन मालक.
होय, का आता गावात जर म्हणजे विजयराज डोंगरे सांगेल ते?
काय नाही जरा काय नाही काय सचिन मालक का असं.
हा होय, काय सचिन मालकांनी काम केले ना?
काय भरपूर काम आहे आमच्या भागात. एक नेता व्हायला मोठा, काय अडचण नाही आम्हाला, बिनधास्त सचिन मालक.
हा होय, बर. या कधी दक्षिण भागाला नेतृत्व मिळालं नाही त्यांच्यावर?
नाही मिळालं नाही ना कोणी, आमचा कोण वालीच नव्हता ना इकडे. निवडून यायचं तिकडेच बसायचं सगळेजण, इकडे कोण नाहीच की.
हा बर.
आमच्याकडे मालक हा आता चांगला माणूस आहे, एक नंबर प्रांजळ मत आहे, चांगला एक नंबर, काय अडचण नाही.
हम्म. होय, कारखान्याच्या माध्यमातून काय तुमच्या गावातील
कारखाना असू द्या, गोरगरिबाच्या सगळ्या अडचणी सगळ्या एक नंबर काम करते त्यांनी, काय कोणाची अडचण कसली नाही.
होय रोजगार उपलब्ध झाला आहे काय नाही?
आता पण रोजगाराचं काय नाही, कुठं रोजगाराचं काय, कुठल्या वरल्या दिल्लीपासून रोजगार नाही, कोणाला रोजगार आहे?
हम्म. नाही, कारखान्याच्या माध्यमातून.
कारखान्या माध्यमातून रोजगार आहे.
हा हा बर.
हम्म. लोक आहेत ते कामाला चांगला आहे, मालकाचं नियोजन एक नंबर आहे, एक नंबर मालक निवडून येणार शंभर टक्के.
बर, काय नाव?
अमोल कपने.
होय, पंचायत समिती जिल्हा परिषद वातावरण तापलंय, भाजपच्या प्रचाराला पण शुभारंभ झालाय. सचिन जाधव विरुद्ध उमेश पाटील आहेत, काय वातावरण एकंदरीत?
वातावरण काय चालू आहे शेतकऱ्याचं वातावरण, जे अतिवृष्टीमध्ये मदत केली आहे शेतकऱ्याला त्या लोकांच्या पाठीमाग, आमदार साहेबांच्या पाठीमागे लोक उभारणार.
हम्म. होय, आमदार साहेबांनी काम केले आहे.
आमदार साहेबांना अतिवृष्टीमध्ये फिरले त्या कुरुल मंडल
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, नवनाथ वाराडे.
होय, जिल्हा परिषद पंचायत समिती चालू आहे, काय इजगाव गावातून काय प्रतिक्रिया आहे लोक?
सचिन दादा.
होय होय, आता तर चौकातले लोक म्हणत होते की बाबा विजयराज डोंगरे सांगतील त्याच्या पाठीशी.
हो, नाही नाही. त्याच्या आपण काय बांधील आहे का? प्रत्येकाचा गटतट असतो आणि शेवट काम बोलतोय.
बर बर बरोबर आहे.
कारण मागील पस्तीस वर्षापासून विजयराव डोंगरे इसगावनं सहकार्य केलेच. की पावसाळ्यातल्या छत्र्या कशा उगवते ते त्यात ती टाइम आलाय त्यांचा.
बर
आज विजयराव डोंगरेला इसगावनं आतापर्यंत सत्तर टक्के मतदान दिलं.
बर
काय केलं विकास काम?
बर,
हम्म ज्याच्या त्याच्या पक्षाचं जे ते सांगतच असत आहे.
ते तर बरोबर आहे.
हा,
कधी अतिवृष्टी झाली ती गाव वगळलं त्यांनी घेतली म्हणून आमदार समोर.
नाही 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 वरूनच आता सरकारवर मोदी सरकार आहे. खाली किती तरी केलं तरी वरनं चावी मोदी सरकारनं फिरवल्याशिवाय खाली अतिवृष्टी येईल का? ही उगं काय तर लोकांची दिशाभूल करायचं काम. हा,
एक खरं म्हटलं तर कारखाना माळारामध्ये इंग्लिश केला, त्या माध्यमातून काय रोजगार गावातील लोकांना किंवा मिळाला आहे?
चालूच आहे ते की शंभर एक लोक आता सध्या ऊस फोडायला चालूच आहे, त्यांचा रोजगार आहे, त्यांच्या घरातली लोक आहेत ती. रोजगार हा आता किती तर केलं तर आपल्या भागातला करतात. हा, कामाला बी आहेत. आता संस्था चालवायची म्हणलं की आडी अडचणी येतच असते. परपंच मला तर आडी अडचणी ती तर फॅक्टरी चालवायची.
कुली मंडल हे वगळलं होतं, अतिवृष्टीच्या पैशापासून वंचित ठेवलं होतं. आमदार साहेबांनी जाऊन भेटून लोक फिरून सा- जी शासकीय म- लोकांनी चुकीचा मेसेज दिलता, अ, पाऊस कमी झाला म्हणून वाघोली मंडलामध्ये आमदार साहेबांनी उठाव करून जनतेतने जाऊन फिरून पाण्यातने फिरून अ, मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला.
हम्म. हम्म. हम्म.
विरोधकाला काय वाटत होतं, अ, अतिवृष्टीचे पैसे वाघोली मंडलामध्ये मिळत नाहीत, तरी राजाभाऊ खरे आमदार साहेबांनी अ, मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. लोकांचं चांगलं झालं, दोन पैसे भेटले शेतकऱ्याला.
होय. कोणाच्या पाठीशी राहणार मग आता? कुणाच वार आहे काय, सचिन जाधव का उमेश पाटील?
केशव पाटला जर आहे म्हणते बाबा पं- पंचायत समिती गणात, बाकीचं काय माहित नाही आपल्याला.
पंचायत समितीला. होय.
आम्ही विजयराज दादा डोंबरेची माणसं आहे.
बर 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 बर.
जे दादा सांगतील तिकडे आम्ही करणार.
होय, दादा सांगेल ते.
दादा हे आमचा पक्ष, दादा हे आमचे उमेदवार, दादा हे सगळं कर्तव्य आमचं.
बर. बर बर.
जे विजयराज दादा जे सांगतील त्या बाजूला आम्ही काम करणार.
हा हा. बर. खरं तर मग एकंदर उमेश पाटील असतील किंवा सचिन जाधव असतील कारखान्याच्या माध्यमातून.
ही दोन्ही मला काही माहित नाही, फक्त एकच विजयराज दादा,
बर. एकच जे विजयराज दादा सांगतील तेच.
तेच काम आपलं.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
प्रकाश पाटील.
होय, काय वातावरण आहे ते जिल्हा परिषद इकडे सचिन जाधव, उमेश पाटील, पंचायत समिती?
दोन्हीचं बी अतिवृष्टीचं वातावरण चांगलं वातावरण दोघांचं बी.
दोघांचं पण कसं काय?
हम्म. अटीतटी दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत.
बर.
हम्म.
काय गावातून पुन्हा लीड झाली इथे?
चांगलं दोघाला बी जाणार चांगलं.
होय.
त्यामुळे विरोधकाला एक मुद्दा म्हणून ती एक त्यांचं चालू आहे.
हम्म.
हम्म.
कोणता मुद्दा चालू आहे? कोणता मुद्दा चालू आहे?
पण मग हेच की ऊस टायमाला गेला नाही, ही गेला नाही, ते गेला नाही, हे असं विरोधकाचं चालूच आहे ना. आहे विकासावरची निवडणूक नाही, ही फक्त एकूणमेकाचं टीका करण्यासाठी निवडणूक.
बर.
हा,
किती टक्के मतदान होईल गावात?
होईल की सत्तर एक पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत.
होय.
हम्म.
काय अपेक्षा गाव गावबीड जवळ करत असताना काय अपेक्षा व्यक्त केली ग्रामस्थांनी?
लोकांचं काय मेन रस्ता, पाणी, ऊस वेळच्या वेळेला जाणं, बिल वेळच्या वेळेला मिळणं, हीच लोकांची प्रतिक्रिया आहे, दुसरं काय.
होय.
हा,
काय आश्वासन दिले का नाही ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस?
नाही अजून आश्वासनच काय नाही कुठल्याच.
हम्म, हम्म, हम्म. बर. मग एकंदरीत म्हटलं तर सत्तर टक्के मतदान सचिन जाधवच्या पाठीमागे जाईल.
हा हा होईल की.
होय. शंभर टक्के.
होय.
होय. आणखीन काय काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्या समजा निवडून आल्यानंतर सुद्धा मग काय गावाला करा?
काय अजून ते मग एम I D सीचा प्रश्न आहे, त्यांचा म्हणणं आहे बाबा अजून एखादी फॅक्टरी काढून गोरगरिबांना रोजगार निर्मिती करणे हेच त्यांचं मेन ध्येय आहे.
हा.
हा.
बर. काय लय आजोबा निवांत बसला हो?
मग आता काय करायचं?
होय.
हं.
बर.
निवांत बसलो आपलं आपलं कुटुंब गाव आपल्याला हंबरायला येत नाही, निवांत आपलं जागेला बसलो.
बर बर. होय.
हं.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, उमेश पाटील, सचिन जाधव, काय वातावरण असेल गावात आता तुमच्या तर?
उत्तम आहे की, उत्तम आहे.
हा, होय.
होय,
कोणाला?
आता आम्ही गावात येत नाही तर आपल्याला काय माहिती आहे?
होय, आता गावाशी शेजारचा उमेदवार उभा राहिला सचिन जाधव.
हं. आहे, आम्ही रानात आहे.
बर.
हं, आम्हाला काय माहिती आहे?
होय, चर्चा तर काय ऐकली का नाही कोण उभा राहणार?
चर्चा आपल्याला ती ऐकायला कमी आहे. मग कुठे कोणाला काना लागत बसायचं आपण?
बर बर बर. होय.
आपले एका जाग्याला लांब बसलेलं निवांत निवांत आहे.
बर बर.
हं?
आजोबा, काय वातावरण जिल्हा परिषद गावात?
नमस्कार. चालू तर आम्ही रानात असतो, गावात नसतो, कवा तरी येतो.
बर. काय चर्चा तर ऐकायला मिळाली का नाही काय?
नाही बाबा,
रानात असतं म्हणलं, सकाळी सकाळी गावात आहे तुम्ही आहे.
मग आता आलो हो.
होय.
हा,
बर, काय चर्चा तर ऐकायला मिळाली नाही गावात बुवा सचिनला मतदान करा, सचिन जाधवला किंवा उमेश पाटलाला करायचं?
ते आपल्या शेजारचा माणूस कसं सोडायचा?
बर.
शेजारचा माणूस कसं सोडायचा म्हणजे
कोण आहे शेजारला?
नेमकीच कोण आहे ते इथं?
होय, सचिन जाधव.
हा हा
बर, शेजारला करायचं म्हणा.
हा.
बर
म्हणजे आता यांच्याकडे पंचवीस तीस वर्ष यांच्याकडे सत्ता होतीच की, कशाचा विकास झाला?
बर. बर.
हा, फक्त पोटरेशीचा विकास झाला, जनतेचा विकास नाही.
बर. माझ्या आमदारांनी राजन पाटील काही काम केले नाही?
कामं केले ते जनतेचा विकास नाही, पोटरेशीचा विकास झाला आतापर्यंत.
होय.
हा, आता आमच्या गावात कसं एक पोटरी एका पोटरा समजी बसते ती, त्यामुळे आमची जनता पूर्ण विरोधात जाते.
बर.
पहिल्यापासून आमचा इतिहास आहे.
बर.
हा हा,
बर. खर तर सचिन जाधव आणि उमेश पाटील यांच्या दोघात पुन्हा फाईट होईल.
आम्हाला विरोध फक्त आम्हाला राजन पाटलाला विरोध आहे.
बर बर.
हा, आम्ही पहिल्यापासून राजन पाटला विरोधातली माणसं आहे.
बर.
हा, त्यामुळे आम्ही राजन पाटलाला विरोधात आहे.
होय. बर
आम्हाला सचिन जाधव आणि उमेश पाटील काय, मग राजन पाटलाला विरोध करतात.
बर.
हा,
म्हणजे जे राजन पाटील सचिन जाधव स्टेजवर आल्यानंतर तुम्ही
काय सुद्धा आम्ही स्टेजवर राजन पाटील आला तर सचिन जाधव स्टेजवर आम्ही जात नाही.
हम्म.
हा,
बर. काय ना?
अतुल घोले.
होय, काय म्हणते, खरं आहे हे म्हणते?
खरं म्हणजे शंभर टक्केच खरं आहे.
होय.
हा, याच्यामध्ये बदलच काय नाही.
बर.
इंचगाव एक असं गाव आहे की पाठीमागच्या चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षाचा इतिहास आहे की ज्या ठिकाणी राजन पाटील आहे त्या ठिकाणी इंचगाव कधीच मतदान करणार नाही.
हा.
आणि रे असं काय बाबा मी असं होतं असं खोटं बोल पण काही म्हणत नाही.
हम्म.
कागदोपत्री जर तुम्ही मतदान काढलं तर इंचगाव हे कंपल्सरी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच्या पुढं हे विरोध पार्टीलाच मतदान.
हम्म. हा.
म्हणजे आता खालून बदल घडवायचा आम्हाला की बाबा खालून सत्ता बदलत नाही, वरून नाही, वरून तर सत्ता
बर. बर. जर भाजपचे कार्यकर्ते पराठे राज्यामध्ये भाजपची वर सत्ता आहे, स्वावलंबी सत्ता केंद्रात राज्यात सत्ता भाजपची आहे.
हम्म
जर तुम्ही जर हे केलं तर आम्ही निधी देऊ शकत नाही, हे काय होणार?
निधी असं त्यांचा काय त्या घरचा निधी आहे का?
हा.
शासनाचा निधी आहे, आमच्या आमच्यातून गेलेला निधी आहे, आमच्या गोरगरिबांचा निधी आहे, त्यांना द्यावंच लागणार आहे तो निधी.
बर.
विषय तो आहे ना की बाबा निधी काय त्यांच्या घरचा आहे का? नाही त्यांच्या घरचा निधी, निधी आमचा आहे.
बर.
आम्ही स्वतः त्या निधीचं
निधी त्यांच्या घरात देत नाही ती. हो का, इथं जीएसटी माझी किती कट झाली बघा.
हम्म.
किती औषध आहे माझं हे सतराशे पन्नास रुपये औषध आहे.
हा.
माझी अडीचशे रुपये जीएसटी कट आहे.
बर.
मग त्यांच्या काय बापाला निधी फिती देते ते आम्हाला देणार?
होय.
आमच्याच खात्यातनं आमच्याच ह्याच्यातनं जीएसटी घ्यायचा.
होय.
ही जर काय जर पेन घ्यायला झालं तर त्याला जीएसटी आहे.
असं असं शेतकरी पेटून या ठिकाणी काय आहे, अं, युवक वर्ग काय वाटतं एकंदरीत वातावरण खरं आहे गावात काय चर्चेत आहे?
आता एकंदरीत वातावरण तुम्हाला सांगतो, उमेश पाटलाचं वातावरण भरपूर आहे.
बर.
कमीत कमी दहा हजार मताने लीड येणार उमेश पाटील.
बर.
हा.
होय, आता तर म्हणले ते इथं ऐंशी टक्के मतदान सचिन जाधवला होईल.
ऐंशी ऐंशी टक्के मतदान अं, कसं असतं की रेकॉर्ड बघा गावातलं तुम्ही, त्या इंचगाव मधलं पहिल्यापासून रेकॉर्ड बघा, कमीत कमी ऐंशी टक्के मतदान उमेश पाटलाला होते आणि वीस पंचवीस टक्के अं, सचिन जाधव.
हा. होय.
आणि विषय कसा आहे, उमेश पाटील कामाचा माणूस आहे, कारखाना नाही, दूध डेअरी नाही, काय माहिती, फक्त जनतेची सेवा करणारा माणूस आहे.
बर. हा. हम्म. बर.
त्याच्यामुळे त्यांना निवडून देणं आम्हाला फार गरजेचं आहे.
पंचायत समिती म्हणून कोण होत?
पंचायत समितीमध्ये केशव पाटील शंभर टक्के निवडून येतील.
काय काय शेतात काय
शेतात काय ऊस गेलाय.
गेलाय हो. होय. काय वातावरण जिल्हा परिषदला उमेश पाटील की सचिन जाधव?
आता हे बघा, जे चार दिवस आता हवा असते इकडं तिकडं, आता कोणचं आता येईल तर आपल्याला तर काय कळते एवढं.
होय. कळतंय. प्रश्न कोणी सोडवले होते काय?
हा, प्रश्न आता ही अं, ही जवळ शेजारची आहे ती, आता ही नवीन आहे, ही उमेश पाटील आमच्याकडे आता आलाय.
प्रश्न कोणी सोडवले का उमेश?
पहिलं राजेश पाटील होतं, आता हे नवीन आलंय उमेश पाटील, आता काय करते कोण
बर बर बर. होय.
दुसरं काय.
गावा शेजारचा माणूस म्हणून काय वातावरण असेल तुमचं?
गावात शेजार ती नवीन आहे, शेजारचं आता गावात नवीन, आता काय कधी पहिल्यांदाच उभारले.
होय. हा, बरोबर आहे.
हा, बरं आहे तरी वातावरण चांगलं आहे. सांगा ते आता आपण गावगाव फिरल्याशी काय कळते.
होय.
हा, गावात आहे आपण शहर.
बर. तुमचं मत काय वाटतं एकंदरीत गावातलं कल कोणाला कडे असेल वाटतं?
मला वाटतं विकास करावा बघा, जनते मत घेते, ते विकास केला तर त्या माणसाला कायम विसरत नाही माणूस.
बरोबर आहे. हा.
नाही जात कडे जात पण ओळख बी देत नाही त्या माणसाला, काय करायचं काय टाकून तर काय उपयोग आहे हा?
बर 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 बर.
जे जवळ येऊन काम करतंय, जे हे करतंय त्याला दिलेलं काय हरकत नाही मतदान.
होय.